वाडा पोलीस स्टेशनकडे एका गंभीर बलात्काराच्या गुन्ह्याची नोंद झालेली आहे.
आणि निघू दे बाई, काय नव्हतं.
काल रात्री एका महाविद्यालयीन मुलीला मोटरसायकलवरनं वडिलांच्या सोबत सोडवण्याच्या बहाण्याने त्यांच्या ओळखीच्या मुलासोबत ते गे जात असताना गावाच्या जवळ आल्यानंतर वडिलांना शॉर्टकटने जायचं आहे असा बहाणा करून त्यांना एक बाजूला सोडून आरोपीने यातल्या पीडित मुलीला जंगलामध्ये नेऊन त्या ठिकाणी तिला मारहाण करून, बळजबरी करून तिच्यावर बलात्कार केला आणि तिला जीवे ठार मारण्याची धमकी दिली. अशा स्वरूपाचा गुन्हा माहिती मिळताच तात्काळ दाखल करण्यात आला. त्यानंतर या आरोपीचा शोध घेऊन त्याला आणून त्याच्याकडची माहिती घेऊन गुन्हा कबूल केल्याने त्याच्या वैद्यकीय पुरावा मिळून त्याला गुन्ह्यात अटक केलेली आहे.
तर न्यायालयाने
बाकी पुढील तपास आमचे P S I A P I Shewale करत आहे.
तर न्यायालयाने काय पोलीस कस्टडी त्यांना दिलेली आहे का?
याच्यामध्ये आता सध्या आरोपी अटक केलेला आहे. उद्या कोर्टात त्याला सादर केला जाईल, हजर केला जाईल. त्यानंतर त्याची पुढील पोलीस कोठडी घेतली जाईल आणि पुरावे हस्तगत केले जातील.